नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला अजून एका नाजूक विषयाला हात घालायचा आणि सध्या काय परिस्थिती झाली आहे आचारसंहितेचा कालावधी असल्यामुळं, पण हा विषय बऱ्यापैकी फोकस आहे आणि हे काही विषय असे असतात की सर्वसामान्य माणूस आपल्या प्रपंचात रमलेला असतो, आपले काय कुठं चाललं आहे त्याच्या कानापर्यंत बिचाऱ्यापर्यंत पोचत नाही. ते मोबाईल घेऊन बघत इकडे ते, पण त्याला ती आतली माहिती त्याला कुठे मिळत नाही आणि आपल्या मार्फत ती करून देण्याचा प्रयत्न करतो आपण. जिगोलो बऱ्याच जणांना सुशिक्षित शिकलेली माणसं आहेत, स्टँडर्ड त्यांना सगळं माहीत राहतं तुम्हाला, त्यांना काही विषय नाही. त्यांचा कॉम्प्युटर हातात असतो ना, तसाच इथं पण कॉम्प्युटरशिप असते. पण शेतकरी माणसाला व्यापार करणाऱ्या माणसाला, आपला समाज मी सगळ्यांनी भरलेला आहे, ह्यांना माहितीसाठी हा विषय मी आज घेतला, जिगोलो. आता जिगोलो काय प्रकार आहे बाबा, तर त्यांना असं सुटसुटीत खुलं करून सांगतो मी आता एकदम इसकाटून. जिगोलो म्हणजे काय, तर असा पोरगा त्याचं 20 ते 25 वर्ष वय असतं, 28 वर्ष धरून चला, शरीर असं रोगाट मरकसारखं तिथं चलत नाही. हां, तुम्ही जर बाजारात बैल घ्यायला गेला तर बैल कसा बघता, जेवढा ताजा तवाना गोडा कसा बघता, रगाट असा, तशा प्रकारचा मुलगा तो जिगोलो होऊ शकतो. हां, ती मरी गेलेली वेली ती ओढून टाकावं लागते ना वड्याला तुम्हाला, त्यांचं काम नाही इथं. ती काय काय नाही का ती पार गळठून जातात ती, तसल्यांचं काम नाही. हिथं कसं आहे, तराट पोरगा पाहिजे, पैलवान पोरगा पाहिजे, कराटेमॅन पाहिजे किंवा मग जिममध्ये जाणारा पाहिजे, त्याला बॉडी कटबीट अमकं तमकं खोराक बिराक. आता हा जिगोला असा प्रकार आहे की समाजामध्ये काही हायफाय म्हणजे श्रीमंत महिला, मग ते काय कुठल्या जाती धर्माच्या असतात त्याचा संबंध येत नाही. त्या महिलांना त्यांची शारीरिक भूक आणि त्यांची मानसिक भूक हे दोन्ही महत्त्वाचे आहेत. शारीरिक आणि मानसिक दोन्ही का महत्त्वाचे आहेत, तर मानसिकमध्ये त्या म्हणजे फक्त संबंध करण्यापुरतं त्या मला ऑर्डर देत नाहीत. ते मुलगी किती वय, ती बाई किती वर्षाची असू शकते, 50, 60, 65, 40, 45, 42, 35 किती बी, ती हॉटेलिंग करणार, एखाद त्यालासुद्धा सूट बीट घाली ती हॉटेलमध्ये जाणार, ते चर्चा करणार चांगलं, ते एखाद्या नवऱ्यासंग बोलणार, मानसिक सुख म्हणतात त्याला. तो विनोद करणार, ही विनोद करणार, तो तिच्या सौंदर्याची तारीफ करणार, ते तुला देखणी दिसते तुझं हे ते, अशा प्रकारचा. त्या बदल्यात ती भली मोठी रक्कम मोजते, हे पण ध्यानात ठेवा त्यासाठी. आणि तेवढं सगळं झालं, जेवण बिवण झालं की रात्रीचं पार म्हणजे रातभर म्हणलं तरी किंवा असं काय नाही, पण त्यांचं ते कार्यक्रम लेखात असेल तुम्हाला सांगतो. तिची जसं म्हणणं आहे त्याच्यात पुरुषाला काही त्या पोराला स्वतःच्या डिसाईड करायचं नाही किंवा मी हे आसन करतो, मी हे अशा प्रकारे करतो की मी इथं किस करतो, अजिबात त्याने डोकं लावायचं नाही. जे काय अटॅक करते ती बाई करते, का तिने पैसे मोजल्यात ना. जिगोलो लक्षात घ्या, जिगोलो काय आहे आणि ते कुठं चाललं आहे तुम्हाला सांगू का. ते काय झालं की नुसतं ते नागपूर, मुंबई आणि पुणे असं अजिबात नाही. तुम्हाला कोल्हापूरमध्ये पण जिगोलो दाखवतो मी तुम्हाला, भंडारा, जळगाव, धुळे, अमरावती, बऱ्याच जिल्ह्याच्या ठिकाणी हा कार्यक्रम आहे. पण हा इथं सुप्तन गुप्तन पद्धतीने चालला जातो आणि त्यासाठी पैसा मोजणाऱ्या बाया पण तशाच असतात. आता कसं आहे, आता ही ही मोठी जी शहरं आहेत, मुंबई झालं, पुण्यासारखं, इथे ह्याचं प्रमाण जास्त आहे. याचं कारण म्हणजे त्यांची लोकसंख्या जास्त आहे, शहरच अफाट वाढल्यात. एका ठराविक स्पॉटवर आणि ते जिगोल ओळखण्याची तुम्हाला हे सांगतो काय, तुम्ही रस्त्यांचं समजा चालला संध्याकाळच्या पारी 6-7 वाजता, 8 वाजता, एखाद्या मुलाने बस स्टॉप आहे एखादा किंवा ठराविक विशिष्ट एरिया आहे, त्या ठिकाणी आपला जो हात आहे, आता हे सेम माझा शर्ट कसा आहे लाल कलरचा, तसा लाल कलरचा रुमाल त्याच्या चारी बोटाला गुंडाळलेला असतो, ध्यानात ठेवा, किंवा हाताला गुंडाळला असतो लाल रुमाल, ही त्याची ओळख आहे. तुम्ही कुठल्याही शहरात बघा, मी तुम्हाला आयडिया देतो, मी शहरात राहणार त्यांच्यासाठी सांगतोय मी की लाल रुमाल म्हणलं ना की हा जिगलो आहे म्हणायचं. मग ते दिसतं थांबलं, रिलॅक्स थांबलेला असतो तिथं. मग त्या गाडी ज्या बाया जिगलो शोधत असतात त्या चार चाकीत असतात, ती काय अशी हे नाही इटभट्टी कामाला जात नाही किंवा ऊसाच्या मोळ्या बांधायला जात नाही किंवा भांडी कुंडी करायला जात नाही. ती म्हणे 2000 रुपये तुला, 5000 रुपये तुला देतो, त्यात माझा 2 महिन्याचा किराणा निघन, अरे मोड द्या नि जाऊन द्या गाडी. ती तिच्या डोक्यात नाही. हे कोणाचं काम आहे? पैशावाल्याच. ज्याची चप्पल 5-5 हजाराची असते, त्याचं सँडल, त्याचा सेंटची बाटली तसली तसली 10-10 हजाराची, 8-8 हजाराची असती. तुम्हाला कळायच नाही, तिला अवघड आहे. ती तसल्या स्त्रियांचा कारभार आहे हा. मग ती ती एक नर घेतात, म्हणजे एक नरच म्हणा त्याला, पुरुष म्हणूच नका, नर घेतात, ती म्हणन तसं. आता विषय असा आहे की ती गाडीमधून त्याला चेकआउट करतात, म्हणजे त्याला पाहतात तशा प्रकार. त्या बाईला जो पोरगा पटन आवडल त्या पोराला त्या गाडीजवळ बोलावतात, तो लाल रुमाल त्याची खूण असती, तो जवळ येतो, शी बोलतं. आणि कसं असतं, काही गोष्टी त्यातून काही कुठला गुन्हा घडत नाही, काय नाही काय नाही, एकमेकाच्या संमतीने चाललेलं असतं आणि त्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार असतो. आता ह्याच्यात त्या बाईचं समाधान होतं, मग याचं ठरणं घेणं देणं सगळं सगळं होतं. पण ह्याच्यात एक तोटा फार फार भयंकर त्याच्या मला त्याच्यावर फोकस करायला लागतो. तोटा काय नेमका ते बायांचं जाऊन दे, ह्या पुरुषाला किंवा ह्या मुलाला फार तोटा आहे, तुम्हाला सांगतो. ती बाई त्याचं इतकं शारीरिक हाल करती, त्याचे अनेक प्रायव्हेट पार्ट अक्षरशः ओढले जातात, हाताने ताणले जातात, यातल्या नसा सुद्धा तोडती बाई, काय काय इतकं भयंकर त्रास होतो मानथ्यांना बोलताना. काही बाया त्या महिला त्या जे जिगलो आहे ना त्याला दारू पासनं इतकी भयंकर, काही गुंगीचं औषध त्याच्यामध्ये टाकतात आणि त्याच्यावर बलात्कार करतात, असे बी घटना घडलेल्या आहेत तुम्हाला सांगतो. लेडीज कुठं बाय काय तर फॉरेनवरून जाऊन तिकडं राहून इकडं माघारी आलेले आहेत. कोण कसं कोण कसं हे माहीत नाही. आपले रानात जाणारी खुरापणारी ह्या बायांचं काम नाही, ते ह्यांच्या डोक्याच्या बाहेरचा विषय हा, ते मी तुम्हाला सांगतोय आता. हा, तर ही अशा प्रकारे त्या पुरुषाचं अनेक ती काही शिरा जर तुटल्या गेल्या तर त्याला पुढचं जे आयुष्य आहे हे नकली तृतीयपंथी बनून भीक मागावं लागतं. असे पण बरेच प्रकार घडलेले समाजात. आपल्या डोळ्याआधारे फार भयंकर कलियुग आहे आणि अशा प्रकारे हे चाललेलं आहे. त्याच्यामुळं आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना एका गोष्टीत जपायचे. ह्यांचे जे धागेदोरे असतात, ह्यांचे जे कनेक्शन असतात, बरेचसे मेसवाले, <coughs> बरेचसे हॉटेलवाले, पानटपरीवाले, महाविद्यालयीन मुलाला आपण शिकायला टाकतो बघा, पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी, कुठल्याही जिल्ह्याच्या ठिकाणी, त्या ठिकाणी यांचे कनेक्शन असतात. बरीचशी मुलं गरीब घरात असतात, अरे फुकट सेक्स मिळतो आणि वर 4-5 हजार मिळतात. ह्या प्रलोभनापायी 5 हजारात तर मी किती मस्त जेवल, मी किती हे करन ते करन, पैसा कोणाला नको आहे, हा बेल्ट घेईन, तो शर्ट घेईन, ब्रँडेड घेईन, काही घेईन, काही घेईन. ह्याच्यासाठी जर मुलाला ओढलं गेलं तर त्या मुलांची वाट लागते. हा माझ्या म्हणजे माझ्या म्हणण्यानुसार त्या मुलांचं, त्या आईवडिलांचं कष्ट, पुढचं त्याचं फ्युचर हे सगळं बरबाद होतं आहे. त्याच्यामुळं ह्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे, त्या मुलांचाही कंट्रोल पाहिजे आणि आईवडिलांनी सांगितलं कुठल्या प्रलोभनाला बळी पडू नको हे पण सांगितलं पाहिजे. हे फार महत्त्वाचं आहे. तर ही आपली पुढची जी नस्ल आहे, आपली पुढची पिढी आहे, हे आपल्याला जसं आपल्या बापाने घडवलं, आज्याने घडवलं आणि आपण आपल्याला काय करायची ही पुढची पिढी आणि त्यांची वडिलांची जमीन हे दोन्ही न विकता पुढच्या पिढीकडे हस्तांतरित करायची आहे, त्यांना द्यायची की बाबा एवढ्या मागायत मी विकली नाही, मी घेतली घेऊ नाही शकलो पण मी विकली पण नाही. आजा कमी, नातू कमी, अजून पोरता आपलं कुणी कमी, पण जमीन आणि इज्जत ही फक्त विकू नका. माझ्या हात जोडून विनंती आहे नवीन पिढीला. रामकृष्ण हरी.